सन्माननीय सदस्य सचिन पाटील.
मी बोलण्यासाठी उभा आहे. सातारा जिल्ह्यातील माझा मतदारसंघ फलटण तालुक्यामध्ये मे आणि जून महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी कामामध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. पेरण्या खोळंबल्या असून शेतीत इतर कामे करणे अवघड झाले आहे आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत, आर्थिक संकटात सापडला आहे. तालुक्यात एकूण 10 महसूल मंडळ आहेत.
ऑनलेख त्यांना ठेवायचं आहे का? ऑनलेख कुणाला ठेवायचं आहे?
सर्व महसूल मंडळामध्ये एकापेक्षा जास्त वेळा मे महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात व जून या महिन्यात पाऊस वार्षिक सरासरी एवढा जवळपास 457 मिलीमीटर पाऊस झाला आहे.
ऑनलेख त्यांना ठेवायचं का? संपवायचं? तुम्ही म्हणाल तसं.
नैसर्गिक आपत्ती अनुषंगाने केलेले पंचनाम्यानुसार बागायत पिकांचे 2186 व फळपिकांचे क्षेत्र 299.88 हेक्टर असे एकूण 2486.73 हेक्टर क्षेत्रावरती म्हणजे 33%पेक्षा जास्त नुकसान झाले आहे.
मी थांबतो.
सदर नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेत, पण खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच पडलेला पाऊस ठराविक अंतराने दिवसाने पडत असल्याने पेरणीसाठी आवश्यक वापसा व वातावरण मिळालेलं नाही. त्यामुळे पेरण्या खोळंबल्या असून तालुक्यातील एकूण सर्वसाधारण क्षेत्रापैकी मागील आठवड्यापर्यंत जवळपास 30% पेरण्या झाल्या असून 70% क्षेत्रावर आज अखेर पेरणी झालेली नाही आणि त्यामुळे आवश्यक वापसा नसल्यामुळे पेरणीसाठी व शेतीच्या इतर कामासाठी विलंब होत असून खरीप हंगाम लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. खरीप हंगाम लेट झाल्यामुळे उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे माझ्या तालुक्यातील फळपिकांचे क्षेत्र 2500 हेक्टर आहे असून त्यामध्ये मुख्यत्वे सीताफळ, डाळिंब सोबत आंबा, अंजीर, आवळा, पेरू आणि चिक्कू, द्राक्ष असे जवळजवळ 20 प्रकारची फळं माझ्या तालुक्यामध्ये येत असतात. तर मे व जून महिन्यात झालेल्या पावसामुळे सीताफळ, डाळिंब पिकाचे बहार वाया गेले आहेत. सततच्या पावसाने जमिनी ओलावा राहिला असल्याने इतर फळबागांचे तसेच पालेभाज्या पिकांच्या वाढीवर व उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे आणि त्या परिणामामुळे शेतकरी आर्थिक संकटात आलेला आहे, त्यामुळे पीक कर्ज भरणे अशक्य झालं आहे. त्यामुळे आपलं मायबाप सरकार, आपलं युतीचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असतं, शेतकऱ्यांना मदत करणारं सरकार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील अशी मी आशा व्यक्त करतो. तसंच आपले सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं काम करत असतं, तेव्हा सरकारने फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, कारण प्रचंड मोठं संकट या शेतकऱ्यावरती आलेलं आहे. अजून पिकाचं उत्पन्न आहे, शेतकरी कर्ज भरू शकत नाही. तेव्हा माझी मायबाप सरकारला विनंती आहे की आपण ओला दुष्काळ माझ्या तालुक्यामध्ये आणि जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये जिथं पावसाचं प्रमाण जास्त असं झालं असेल तिथली माहिती घेऊन त्या त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा. आणि आपण मला बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.